गणनायकम गजमुखम चिंतामणी बल्लड. सबस्क्राईब दाखवील आपल्याला त्याला धाब्या वैश्य पालखी घरा आल्यावर एक एक चना गारली आणि डिस्काउंट आहे ग. सगळे या, जो सबस्क्राईब करून दाखवेल त्याला. मंडळी कसे आहेत तुम्ही? मी Akash Mhatre nine five YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपली एकविराईची पालखी निघणार आहे देसाई गावातनं कार्ल्याला. तीन दिवसाची ही आपली पालखी असणार आहे ना, त्याच्यात आज मी सहभाग होणार आहे. तुम्ही देखील आपल्या चॅनलवरती बघत राहा शेवटपर्यंत. त्या गावात जेवढे देव आहेत तेवढे देवांचे इथे पालखी भेटीला जाणार आहे ना, मग आपल्या गावातनं पालखी निघणार. आता कालूबाईच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे आणि आता सर्व रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
मग देता ना, मग आता यामते नाही हो आगी शरीराला बी बेले काढू ना.
परंतु आता आपली पालखी वाघेश्वर देवाच्या भेटीला आली होती, मग आता निघणार आपल्या गावातनं पालखी सीधा नाक्यावरती. आता आपण आपली बॅग ठेवणार आहे गाडीमध्ये, टेम्पोमध्ये ना, मग आपली सुरुवात होणार आहे. गावातनं आपण बाहेर निघू. मित्रांनो तुम्ही बघू शकता देसाई गावाचे नवीन ब्लॉगर हिमांशू शेवटच्या दिवशी तो ब्लॉग बनवण्यासाठी येणार आहे आणि आता आम्ही आमच्या गावात निघणार आहे पालखी. ए!
येता का? Bye bye. तुम्हाला देखील आपल्या एकविराईच्या पालखीमध्ये अजून एक ब्लॉगर बघायला भेटेल. तो दोन तीन वर्ष झाले येतो पालखीला. या वर्षी आपली भेट होणारच आहे नक्की. हॅलो मित्रांनो, तुम्ही बघू शकताय देसाई गावामध्ये किती पब्लिक आहे आणि किती पब्लिक चालले पालखीला. पब्लिक काढलेली आहे. तर ही आपल्या देसाई गावाची बैलजोडी आणि ही आपली गावाची कमानी. आणि आता इथनं थोड्याच टायमात आपली पालखी निघणार आहे, आपल्या गावातनं निघणार आहे ना. आता वाजल्यात साडेनऊ वाजल्यात. याच्यानंतर आपला प्रवास असेल खिडकाळी मंदिरच्या मंदिरावरती असणार आहे. आता आपली पालखी निघली पुढच्या प्रवासासाठी. तो आता आमची पालखी खिडकाळी महादेश्वर मंदिरावरती जाईल, मग त्याच्यानंतर आपला पुढचा प्रवास चालू राहील. आता आपले सर्व बंधू लोक आता आपल्याला शेवटच्या दिवशी घ्यायला येणार आहे. भाई घ्यायला याल ना? जय बाय मयूर.
मित्रांनो I I आता आपली पालखी खिडकाळी महादेश्वर मंदिरावरती आलेली आहे. थोडेच टायमान आपली पालखी भोलेबाबाला भेटून निघालेली आहे खिडकाळी महादेश्वर मंदिरवर ना. ना बाकीचा आता पुढचा प्रवास चालू राहणार आहे आपला. उद्धव उद्धव. मित्रांनो, आताशी आपण फक्त तीन किलोमीटर कापलेला आहे. आपण कल्याण पाट्याला आलो आणि आपण एकटाच चालत आहे. तिकडे आपली पब्लिक थांबलेली आहे सर्व. तिकडे जाता जाता आपल्याला परेश पाटील भेटले, आपले भाऊ, मामाचा मुलगा. दादा येतो जाऊन
ब्लॉगर कोण आला नवीनच? हा ब्लॉगर ब्लॉगर बरं कोण आहे?
नवीनच. चला आता आता कल्याण पाट्याला पोहोचलोय आपण.
हा
अजून आपला भरपूर प्रवास आहे. तू येतो का आमच्यासोबत? घ्यायला येशील का मला?
ये ना भाई, घ्यायला ये ना.
आ, आपल्याला गोटेघरच्या इथे काकांचे नाश्ता ठेवलेला आहे, तुम्ही त्या नाश्त्याचा लाभ घेऊ शकता. दादा बरा ना?
टाक पुढचं.
मित्रांनो, चला आता आम्ही चाललोय आणि सर्वात पुढे जाणाऱ्यांच्याकडे हा झेंडा दिला जातो, ही निशाणी असते. आणि आता आम्ही सर्वात पुढे चाललोय, पोहोचलोय दहिसर मोरीला. तिकडे आपला नाश्ता आहे. दादा, ओ दादा, हॅलो हॅलो हॅलो, नाश्ता आले ना? बस का तन्मयच्या मामाचा नाश्ता आहे ना? तन्मय, तन्मय कुठे गेला? तो तन्मय पाटील गेला. मित्रांनो, आपण फक्त आता ज्यूस वरतीच जाणार आहे आणि फ्रूटच खाणार आहे. जेवणार तर नाही तीन दिवस, आपण फक्त फळांवरती आणि ज्यूस वरतीच जाणार आहे. आज पालखीचा दिवस आहे, तीन दिवस म्हणून तुम्हाला काय बोलू शकत ना. बघा भाई, ते आपले नागेश आगरी नेपाली भाऊस आपला. <laughs> भरपूर आपले नवीन भरती दिले आपले पालखीन आली. मित्रांनो, आता मग आता आपण निघालो रोंजनवरनं. नाश्ता नाश्ता केला आपल्या पोरांनी ना, आपला मान आज दिला आपण म्हात्रेला दिला. आता झेंडा, जो झेंडा ज्याच्याकडे असेल तो पहिला थांबला जातो. म्हात्रे थांबायचं नाही कुठे, ऑल the best. चला, आपल्याला मयूर दादा भेटल्यात, गेले बारा वर्षे ते आपल्या देसाईच्या पालखीमध्ये येत असतात. कसं वाटतं आता बाकी? एकदम मजेत ना? मी पण आज तवरे यांच्या आज आल्या, या वर्षी झाल्या. अमित दादाला किती खुशी झाली आहे, त्यांनी आज झेंडा घेतला. तो बोलतो पुढच्या पुढच्या दुसऱ्या दिवशी पण माझ्याकडे दे, दुसऱ्या दिवशी पण माझ्याकडे दे बोलतोय. पहिलंच वर्ष बोलतो ना, घरी पाठवशील मला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मित्र महेश. महेशला मी दाखवला नव्हता, आज महेश आपल्या सोबत आहे चालायला. बघू शकता किती पालखी चाल. एकविरा माते की. आता काही मिनिटातच आम्ही पोहोचणार आहे आपल्या स्पॉट वरती जेवणाच्या नावड्याला, नावड्याच्या ब्रिजच्या खाली मंदिरातच. पोरांची गेम झालेली आहे. तर कमीत कमी किती किलोमीटर चाललो असेल आपण?
आईचे आईलो शासनाला.
आ, मित्रांनो आता फायनली आतापर्यंत आपण बारा किलोमीटर कापलेला आहे आणि अजून आपल्याला कापायचा आज पहिला दिवस आहे आपला. आणि आपली वस्ती कुठे होणार आहे तुम्हाला तर नक्कीच सांगायला लागेलच, आजिवली या ठिकाणी होणार आहे. चला मित्रांनो, मित्रांनो तुम्ही बघू शकता एकतीस डिग्री सेल्सिअस तापमानमध्ये आमची ही पोरं चालत आहेत. आणि आता थोड्याच टायमात आम्ही थांबणार आहे. मित्रांनो परशुराम म्हात्रे शाळा आहे नावड्याची, त्या शाळेच्या आतमध्ये आपली आता पालखी थांबलेली आहे इकडं जेवणासाठी. आणि आता आपण पोहोचलोय फायनली, बारा किलोमीटर चाललो आपण. बघू शकता रोजचे रोज आमचे आचारी पुढे जाऊन आम्हाला जेवणाची सोय करत आहेत. रोजचं रोज पुढे येऊन जेवण बनवण्याचं काम करत आहे आमचे नानासा सर्व. हा मेन पुण्याचं काम करत आहेत, मेन सन्मान ना. हा लास्ट पर ना आहे शाळेमध्ये.
यो पोचलो इथे चालू आहे.
जय. तर तुम्ही पोरं आता आमची विश्रांती घेत आहेत, थोड्याच टायमात ते जेवणावर बी लागणार आहेत.
अरे बी लागला ना पार तोरू पार तोरू.
<laughs> बघू आता कोण किती जेवतं ते समजेल. तो आता आपला जेवण रूप काय काय मेनू मध्ये
मिक्स भाजी आहे, दाल भात, पापड, लोणचा, मिरची, एकदम स्पेशल
बघू शकताय तुम्ही काय काय मेनू मध्ये आहे. ना आता सध्या आपले सर्व जेवायला आचारी सर्व जेवायला वाढत आहेत. रोजची रोज तीन दिवस अशी सोय राहणार आहे. ज्या जेवून ज्या चालायचं अजून. ना ना येऊ का?
हा या पहिल्या उद्यापासून
हा चालू दे चालू दे.
आधी पोटोबा
हा अगं पोटोबा नंतर चालू बा. ओम दादा नाही आहेत माझ्यासारखे उपास केले तीन दिवस जेवणार नाही, फक्त पाण्यावर. हे आवर भान कोणला तुला ग, हे तुला का आवर भान.
निर्भयला आणला डीजे वाजवतात ना याला पक्के.
ऋतिक जो सबस्क्राईब दाखवील आपल्याला त्याला धाब्या वैश्य पालखी घरा आल्यावर एक एक चणा गारली आणि डिस्काउंट आहे ग. सगळे या, जो सबस्क्राईब करून दाखवेल त्याला. घरांचा नोकरी काय ना आपल्या धाब्याला टेस्ट करायला या. जे जे नवीन आहेत ना आज पालखीन सगळ्यांना सांगून ठेव. Akash Mhatre nine five YouTube channel offer दिले तुम्हाला पण ऑफर देतो. आपल्या धाब्यावर या, तिकडे पडल्याला धाबा पालखी गेल्यावर तिसरी चौथी दिवसाला या, सगळ्यांना डिस्काउंट आहे का सबस्क्राईब दाखवून. हा हो ना. आम्ही परशुराम म्हात्रे स्कूलमध्ये आराम करत आहेत. इकडे ग्रुप बसले आमचा, अजून तिकडे ग्रुप बसले. म्हात्रे ओ आतिश म्हात्रे इकडे आम्ही झोपले. हा सोन्या बैलाचा मालक. हा हा? आता मी पण झोपता आवाज जरा. चला, तुम्ही बघू शकता आपल्या भावांनी कशी सोय केलेली आहे आपली छातची. पालखीमध्ये सर्व गोष्टीची सोय असते, टेन्शन नाही. घरातनं निघायचं फक्त कसं. तो आता आपली पालखी या शाळेतनं निघाली. आता सोळा किलोमीटर आपल्याला चालत जायचं आहे आणि आपली सर्व मंडळी आता रेडी झालेली आहे. आजिवलीला जायचं आपल्याला, तिथे आपली वस्ती असणार आहे आजिवलीमध्ये. सर्व आता आराम करून निघालेत, जेवण बिवण करून. चल दादा, चला चला, आता सोळा किलोमीटर चालत आपल्याला.
चालू चालू आरामात.
चला मित्रांनो, आता आपला पुढचा प्रवास पुढे चालू राहणार.
माते की
ते साई गावचे पाचवी कार्या या का माणसं का व्हायचं या
माणसा बोलतात सध्या
द्या जरा. अरे पाऊस बीस करा का ते यार, तुम्ही रिस्पेक्ट द्या. अच्छा गाव यो कुठला यो? येस नाच करा पण.
मिलने के लिए देव आया है, आजा देव आजा आजा.
I love you my Jaan. I love you my Jaan.
Special हो फोन पकडता येत नाही. द- दादा दादा फोन पकडता नाही मला. कसं पकडा सांग मला. असं घ्यायचं आणि काय बोलायचं?
हाय गाईज, बघ हाय गाईज, तर मी रोम पाटील, माझ्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज चाललेलो आहे पालखीला.
आणि
तर पाहू शकता कशा प्रकारे पालखी.
आणि आकाश म्हात्रेच्या चॅनेलला तुम्ही करा.
सबस्क्राईबर करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईबर केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चला काही दाबा विसरू नका. आणि प्लस आपली पालखी संपल्यावरती आ, जय आगरी एकविरा माते की.
होत चला आपल्या अर्ध्या भावाला, आपला आगरी मुलगा पुढे चालले, त्याला पुढे जाऊन द्या. जय आगरी कोली.
ए बबल्या, स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम चिंतामणी बल्लड.
काका दादाचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये.
आपली भांजी आलेली आहे. मान भेटले बंटी म्हात्रे यांना, तुम्ही बघू शकता लास्टला आहेत ते. हा
बंटीला दाखव ना जरा.
दाखवला ना भाऊ. चला, मुंबईची मानाची पालखी, जुईनगरची पालखी आपल्याला रस्त्यातच भेटलेली आहे. ते लोक देखील इथे थांबल्यात. भरपूर पब्लिक असते त्यांच्या पालखीमध्ये पण. चला मित्रांनो, चला भाऊ, जय एकविरा. हा चल. तरी बघू शकताय तुम्ही सेवेकरी थोड्याच टायमात ते पाणी वाटतात, थोड्या टायमात रेडबुल वाटणार आहेत का. भरपूर मोठा आमची कमिटी आहे, टेन्शन नाही. तो आपला जिगरी यार भेटलेला आहे, रोहन शेठ आहे कुठे?
आला देवला भेटायला तो पैसे द्यायला.
चल ना, चल आली राहायला कुठे?
चल येतो, चल.
इथंच आहे. बाकी बरं ना?
बरं बरं.
गाडी नंबर एक दोन तीन. स्पीड मारलाय, स्पीड मारलाय पनवेल मध्ये. भाई काय लेने काय लागता, लेने काय, लेंगे लेंगे. अरे तिकडे आपले फॅन थांबलेत, त्यांना भेटून येतो मी पनवेलला. ते ओरियन मॉल कुठला तो तुमचा? ओरियन मॉल, तर तिकडे येतो, तिकडे जाऊन येतो मी.
हे ना ऐका ना, आपला अजून क्वेश्चन आहे. आता साडेतीन ला.
मित्रांनो आता आपण पोहोचलो पनवेलला आणि तिथे आपला मित्र आलाय, तो आपल्याला भेटणार आहे. मग त्यानंतर आपला पुढचा प्रवास चालू राहणार आहे आजिवलीला. आम्ही आता पालखीवाल्या मॉलमध्ये एंट्री केली आहे, कारण की आमच्या अजून पालखी निघाली नाही, नाश्त्यासाठी थांबलेली होती. तर आता आपण सध्या जाऊन पुढे जरा मॉलमध्ये टाइमपास करू. स्टारबक्स कॉफी बिपी घ्याल का? थांबा थांबा, आपली पालखीत स्टारबक्सची कॉफी कॉफी देऊ आपण मॉल मधनं. आता आपला आकाश भाऊ भेटलाय. हो आकाश भाऊ, बघ भाऊ. तो आपल्या नवी मुंबईची मानाची पालखी जुनागरचे. चला भाऊ, तो जय एकविरा. मित्रांनो आपली पालखीचा जल्लोष बघू शकताय पनवेल मध्ये.
आपल्या पालखीचं स्वागत बघू शकताय पनवेल मध्ये. वन साइड गाडी मारली, सर्वांच्या पुढे आम्ही आलो आणि ओव्हरटेक करीतच आम्ही पुढे येतोय. तुम्ही बघू शकताय किती गाडी अंतरात मारली. पंचमुखी हनुमंताचं आपण आता दर्शन घेऊ आणि आपण सहा वाजता इथं पोहोचलोय.
एक फ्रूट का फ्रूट लगा दीजिए.
तो आता आम्ही कोण गावावरती पोहोचलो, पनवेल कोण. सात वाजल्यात, थोड्याच टायमात आता पोहोचणार आजिवलीला. आपण पोहोचलो आजिवलीच्या स्कूलमध्ये, तिथे आपली वस्ती होणार आहे आणि आताच त्यांचा सप्ताह संपन्न झालेला आहे. फायनली आपली पालखी बघा आता थांबलेली आहे. आणि आता आपले ज्या ज्या ज्यांनी बॅगा घ्या आणि आपल्याला झोपण्यासाठी व्यवस्था आहे मस्तपैकी. बघू शकता आता आपली झोपण्याची सोय स्कूलमध्ये झालेली आहे ना. आता आपण मस्तपैकी कपडे बिपडे चेंज करू.
आता मला भरलं ग तुझं, मला भरलं ग तुझं, आता मला भरलं ग तुझं. दारी करून तूच बंदी गद्दार मला, दारी करून तूच बंदी गद्दार मला. पाकरा आजाद केलं तुला पाकरा.
पालखीची बघू शकतो आपल्या पोरांचे किती चार्जिंग लावल्या ना. आपला भाऊ बघा, ब्लॉगर भाऊ. मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन भाज्या, एवढ्या भाज्या स्मितने आणले जेवायला. मी जेवत नव्हतो, मला थोडी चक्कर चक्कर येत होती म्हणून मी जेवलो, कारण की नाही तर मी जेवणार नव्हतो, फलांवरतीच जाणार होतो. पण आता जेवता ना गोली खाता, कारण का थकवा भरपूर आलेला आहे. मित्रांनो हा सुविचार तुम्ही पण वाचा ना, आता आम्ही पण वाचून झोपता ना. आपला ब्लॉग एंड करायचा टाइम आलेला. तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि अजून दोन दिवसाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. चला guys, bye bye, good night.